मकर संक्रांतीचा सण जवळ आलेला आहे, त्यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये खास उखाणे पाहणार आहोत. नवी नवरी असेल तर जेणेकरून सासरच्या मंडळींची मनंसुद्धा जिंकली जातील असे हे उखाणे आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. महाराष्ट्रीयन पद्धतीनुसार लग्न झाल्यानंतर प्रत्येक सणाला नव्या नवरीला उखाणे घ्यावे लागतात. हे उखाणे म्हणजे दोन ओळीमधून आपल्या नवऱ्याचे नाव घेणे. काही उखाणे मजेशीर देखील असतात. नवरीने सहज मिसळून मिसळून जावे म्हणून हे उखाणे घेतले जातात, तर नवऱ्याने आपल्या बायकोचे नाव देखील उखाण्यात घेत असतो. तुमचेही नवीनच लग्न झाले असेल तर मकर संक्रांतीच्या या खास सणासाठी आम्ही घेऊन आलो आहोत उखाणे. तुम्हालाही उखाणे बनवायला जमत नसेल तर हे उखाणे तुमच्यासाठी नक्कीच आहे. असे उखाणे घेऊन तुम्ही तुमच्या सासरच्या मंडळींची मनं नक्कीच जिंकू शकता, तर काही मजेशीर उखाण्यांची देखील घरामध्ये रंगत देखील वाढू शकते. नंबर एक, पतंगाचा उखाणा. पत्ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. टिंबटिंब रावांचं नाव रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. दुसरा, पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली प्रभू राम आणि हनुमानाने. टिंबटिंब रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाने. आता तिळगुळाचा उखाणा पाहूयात. तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड. टिंबटिंब रावांना अशीच असू दे लहान आणि थोर माणसांची ओढ. दुसरा, मकर संक्रांतीला काळ्या कपड्याला फार आहे डिमांड. टिंबटिंबराव माझे सर्व हट्ट पूर्ण करा, नाहीतर सर्वांसमोर घेते रिमांड. आता हलव्यांच्या दागिन्यांवरील उखाणा पाहूयात. एक, हलव्याचे दागिने काळ्या साडीवर कपड्यांवर दिसतात उठून, सगळेजण विचारतात टिंबटिंब हँडसम भेटले कुठे. नंबर दोन, हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो टिंब आणि टिंबंची जोडी. हळदी कुंकूसाठीचे उखाणे. नंबर एक, आपल्याकडे सौभाग्य आणि वाणालाही फार महत्त्व आहे. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंतच्या काळात घराघरात हळदी कुंकू करण्यात येते. सर्वांनी एकत्र जमावे आणि गप्पा माराव्या यासाठी ही प्रथा पूर्व परंपरागत पाडण्यात आली आहे. घरातील नव्या नवरीला सगळ्यांची ओळख व्हावी हीच ही त्यामागची प्रथा आहे किंवा रीत आहे, इच्छा असते. अशा वेळी सासरच्या मंडळींना आपल्या उखाण्याने नक्कीच तुम्ही इम्प्रेस करू शकता. उखाणा पाहूयात. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण, टिंबटिंब रावांच राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण.
नंबर दोन, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. आता मकर संक्रांतीसाठी मजेशीर असे काही उखाणे पाहूयात. लव्ह मॅरेज असेल तर घरात मुलीची आधीपासूनच ओळख असते, त्यामुळे सर्वांशी मिळून मिसळून असणारी मुलगी अधिक चांगले मजेशीर उखाणे घेऊ शकते. ओळख असली तरीही उखाणे घ्यावेच लागतात, ही एक वेगळी मजाच असते. मकर संक्रांत हा पोंगळ म्हणून देखील केला जातो साजरा. मकर संक्रांत हा पोंगळ म्हणून देखील केला जातो साजरा. टिंबटिंबरावांचा मला आवडतो चेहरा लाजरा. नंबर दोन, मकर संक्रांतीला लोक उडवतात पतंग. मकर संक्रांतीला लोक उडवतात पतंग, टिंबटिंबरावांची आवड आहे सत्संग. आता वाणासाठी काही उखाणे पाहूयात. मकर संक्रांतीच्या पूजेला सौभाग्याचे वाणही दिले जातात. अशा वेळी जेव्हा वाण या शब्दाशी संबंधित उखाणा घ्यायची वेळ येते तेव्हा सर्वांना माहीत नसतात वाणाची संबंधित असणारे उखाणे. तर आता आपण हे जाणून घेऊयात. मकर संक्रांतीला असतो हलव्यांच्या दागिन्यांचा मान. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान. टिंबटिंबरावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. नंबर दोन, रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. टिंबटिंबरावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचे वाण. आता मकर संक्रांत सणाचा उखाणा पाहूयात. लग्नानंतर अगदी पहिला सण मकर संक्रांत आला असेल तर या सणाला अनुसरून तुम्ही उखाणे घेऊ शकता. मकर संक्रांत सण खास बनवण्यासाठी आणि आपल्या नवऱ्यासाठी घ्या खास उखाणे. नंबर एक, नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून. टिंबटिंबरावांसोबत सर्व सण साजरे करेन आजपासून. नंबर दोन, आई वडिलांसारखी माया नसते कोणाला. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला. टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. आता रोमॅन्टिक उखाणे पाहूयात. लग्न झाल्यानंतरचा काळ हा सर्वाधिक रोमॅन्टिक काळ मानला जातो. प्रेमात बुड बुडालेल्या या नव्या जोडप्यांसाठी उखाणे हवे असतील तर नक्कीच तुम्ही हे घेऊ शकता. लज्जेचे बंधन असले तरी नाव आहे ओठी. लज्जेचे बंधन असले तरी नाव आहे ओठी. टिंबटिंबरावांचे नाव घेते तुमच्या आग्रहापोटी. नंबर दोन, आज मकर संक्रांत आहे म्हणून जेवण केले आहे गोड. आज मकर संक्रांत आहे म्हणून जेवण केले आहे गोड. टिंबटिंबरावांची आहे मला फार ओढ. तर चला, हे व्हिडिओमधील तुम्हाला उखाणे आवडले असतील एक लाईक नक्की करा.